शेळगाव इथं तरुणाचा खून, देगलूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. देगलूर तालुक्यातील मौजे शेळगाव इथं एक धक्कादायक व दुःखद घटना घडली आहे. फिर्यादी अर्जुन परमेश्वर माटलवार यांचा भाऊ संतोष परमेश्वर माटलवार वयवर्ष अठ्ठावीस याचा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री धारदार शस्त्रानं खून करण्यात आल्याची तक्रार देगलूर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्रतिनिधी सय्यद समी, JANTECHE MAT न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
पोलीस स्टेशन देगलूर हद्दीतील मौजे शेळगाव येथील फिर्यादी नामे अर्जुन परमेश्वर माटलवार यांचा भाऊ मयत नामे संतोष माटलवार हा विधी संघर्षग्रस्त बालकाच्या बहिणीची छेड काढत होता. या कारणावरून त्याने दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान उपलवार यांच्या घराच्या समोर बसलेला असताना त्याचे मित्रासह त्यांनी येऊन चाकूने येऊन एक अ, मानेवर वार केलेला आहे चाकूने आणि पाठीमागं एक अ, पाठीत केलेला आहे. खोलवर वार असल्यामुळं रक्तस्राव झाल्यामुळं मयताचा मृत्यू झालेला आहे. योग्य ती कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत आम्ही.
शेळगावला.
जोरात जोरात.
हे अर्जुन परमेश्वर माटलवार, राहणार शेळगाव, देगलूर तालुका, जिल्हा नांदेड. रात्री दुर्गा माता मंदिरजवळ आरती होत्या वेळेस चाकूचे हल्ला करून माझ्या भावाची मर्डर केली.
त्याबद्दल हे मर्डर झालेले आहे.
कशाबद्दल झाली त्याला दोघालाच काय माहीत.
खाली पकडलं. किती वाजता झाली?
आ साडेआठला
साडेआठ
अं, नेमकं
रात्री पकडले त्यांना.
रात्री पकडले ना, पोलीसच्या ताब्यात आहेत ते.
कशामुळे मारले?
कशामुळं झाले काय नाही ते मला.
त्या दोघांची बाचाबाची झाली होती अगोदर एक दोन महिन्यापूर्वी,
हा भाची हा अगोदर झाली होती. अगोदर मला हा मला माहीत झाली ते तर मी समजून सांगितलो. त्याच्यावर काय
नेम नेमकं गावातलं काय प्रकरण आहे?
काय हां हां काही नाही.
राजकीय?
पैसे वगैरे देण्या घेण्याबद्दल.
हां हां काय झालं तेच आम्हाला समजलं नाही.
तर या घटनेत.
हा, दिलं ना. हो.
त्याचं वय काय?
अठ्ठावीस.
काय काम करत होता?
शेती. हां, माझा भाऊ, माझा वडील भाऊ हे साडेआठ वाजता.
रात्री घट घटना किती वाजता घडली? रात्री.
साडेनऊला आणले.
साडेनऊला आले.
तोपर्यंत
हां, जीवन नाही.
नाही, म- मयत झालता रस्त्यातच मयत.
काय दोन दोन किलोमीटर बी आलं नाही, मयत झालं.
बॉडी पोस्टमार्टम झाली. आम्हाला डॉक्टर साहेबांनी घरला घेऊन जा, अंत्यविधी करा म्हणून आमच्या हातात देऊन टाकलेत.
ते मला म्हणण्याचं करता तुमचं काय मागणी आहे?
न्याय मिळावा आम्हाला.
आम्हाला काय नाही, त्या- त्याला फाशीची शिक्षा व्हावी. त्याला धोक्यामध्ये तिथं आरती होत होती, दुर्गा मातेजवळ शेळगावला आरती होत होती. सर्व लोक आरतीत मग्न होते. कोणाला असं वाटलं नाही की कोणतरी इथं येऊन काहीतरी धिंगाणा करल, काहीतरी करल, अनैतिक काहीतरी करल, असं कोणाच्याही स्वप्नात नव्हतं. अचानक आला, मागून घाव घातला आणि लगेच पळून गेला. तर आमच्या सर्वांची, आमच्या कुटुंबाची इच्छा आहे की त्याला फाशीची शिक्षा व्हावी. जाणं येणं बंद केलेत, तरी पण त्याच शंकेच्या ह्याच्यावर रात्री येऊन त्यानं दोन जागी पाठीत एकदा, गळ्यावर एकदा वार क- केला. दोन चार किलोमीटर दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केलेत आम्ही सर्वे. त्या ह्याच्यातून चार पाच किलोमीटरवर आला की तेच झालं त्याचं. रात्री साडेनऊला दवाखान्याला पोहोचल्या. डॉक्टर साहेबांनी म्हणले नाही ना, पंधरा वीस मिनिटं झालं याचं जीव गेला असं डॉक्टरांनी डिक्लेअर केलं. रात्री पोलीस ठाण्यात गेल्या.